नमस्कार, मी हरिता पुराणिक. तुम्ही पाहताय Lokmat आणि आता मी जोगेश्वरीच्या सरस्वती बाग मनपा शाळेत आहे आणि इकडे काही वेळासाठी मतदान थांबलं होतं. EVM मशीनमध्ये बिघाड झाला होता अशी माहिती समोर आली. आपण इकडे अधिकाऱ्यांकडून जाणून घेऊया नेमकं काय घडलं होतं.
मॅडम, सकाळी मॉकपोल चालू होता आपला. मॉकपोल झाल्यानंतर व्यवस्थित झालेला आहे, काही इश्यू नव्हता. पण जेव्हा ड्युरिंग पोल सुरू झाला 7च्या नंतर 7:35ला आपल्या मशीनमध्ये थोडा एरर आला. तो पण फक्त बॅटरीमध्ये एरर आला होता. जे आपल्याकडे ओरिजिनल आपल्या रिझर्व असते त्या मशीन थ्रू आपण रिप्लेस केली आणि विदिन 10 मिनिट आपण मतदान पूर्व स्थितीवर आणलेलं आहे. त्यामुळे कोणाचीही काही गैरसोय वगैरे नाही झाली आहे. सगळं व्यवस्थित मतदान सुरळीत आहे.
पण मग हे किती मिनिटाचं? 10 मिनिटाच्या कालावधीसाठी?
10 मिनिटाचा कालावधी होता मॅक्झिमम.
पण मग या 10 मिनिटामध्ये असं काही झालं का की गर्दी होती, लाईन होती, मग लोकांना थांबावं लागलं?
नाही, गर्दी होती मॅडम, पण लोकांना थांबावं असं लागलं नाही आहे. जस्ट 10 मिनटं मॅक्झिमम ते लोक थांबली होती आणि जे सिनियर सिटीजन आहे आपण त्यांना फर्स्ट कम फर्स्ट प्रेफरन्स दिलं आणि आपण त्यांच्याकडनं वोटिंग करून घेतली. त्यामुळे जे कोणी होते ते फक्त यंगस्टर होते आणि ते एक फक्त मॅक्झिमम 10 मिनिटासाठी लाईनमध्ये खडी होते.
ओके, त्यानंतर आता किती वेळापूर्वी साधारण हे पूर्ववत झालंय?
10 मिनिटांनंतर लगेच पूर्ववत झालेलं आहे मॅडम. आपल्या 7:40ला वोटिंग पूर्ववत झालेलं आहे. 7:30ला आपलं मशीन बंद पडलं होतं आणि 7:40ला पूर्ववत झालेलं आहे.
आणि आता सकाळपासूनचा नेमका इकडचा ओघ कसा आहे मतदानात?
नाही, भरपूर आहे. सकाळपासून गर्दी पण भरपूर आहे. आता थोडासा कमी झालेला आहे नॉर्मल प्रमाणामध्ये.
काय वाटतं दिवसभरात कितीचा आकडा पार व्हायला हवा?
फार असं आपण नाही म्हणता येणार मॅडम, पण जेवढं होईल तेवढं आपण 100% मतदान करून घेण्याचा प्रयत्न करेल. आता बाकी पब्लिकवरती आहे किती येते.
तुमचं नाव?
स्वाती हाळे.
धन्यवाद, तुम्ही आमच्याशी बोलला त्याबद्दल. आपण आता यानंतर इकडे मतदान करून आलेल्या काही नागरिकांशी सुद्धा बोलूया, त्यांच्याकडून सुद्धा जाणून घेऊया की आत्ता मतदान करून आले तर कसं वाटतंय, काय भावना आहेत. जसे आपल्या नागरिक जसे बाहेर येतील तसं आपण त्यांच्याशी बोलूया. पण आता जे जॉईन झाले त्यांच्यासाठी पुन्हा एकदा सांगते, सरस्वती बाग मनपा शाळा ही जोगेश्वरीतली शाळा आहे, तिथे आपण आता आलेलो आहोत. इथे 10 मिनिटासाठी मतदान थांबलं होतं. EVM मशीनमध्ये एरर आल्यामुळे हे मतदान थांबलं होतं. आलो आणि इकडे आता आपण संवाद साधतोय. लोक सुद्धा आपण बोललो, इकडचे जे निवडणूक अधिकारी आहेत त्यांच्याशी सुद्धा आपण बोललो आणि त्यांच्याकडून जाणून घेतलं की नेमकं काय घडलं होतं. केवळ 10 मिनिटासाठीचा एरर होता. त्यानंतर इकडचं जे मतदान आहे ते आता पूर्ववत झालेलं आहे आणि आपण पाहतोय गर्दी वाढती आहे, लोकांचा ओघ मतदानासाठी वाढतो आहे. आपण या अगोदर दादरमध्ये सुद्धा गेलो होतो. मतदान झालं काका, बोलू शकता आमच्याशी? इकडे या साईडला.
ते सांगा मग, तुम्ही ऑफिसला जाणार इथून?
नाही नाही नाही, आता ड्युटीवर जाणार आहे. ड्रायव्हिंग करतोय मी, ड्रायव्हर माणूस आहे.
अच्छा, कसं वाटतं मतदान करून आल्यावर?
बरं वाटतं. आता हे काय करतात आता नेता लोक, त्यांचे सगळे यांच्यावर आहे. गरीब माणसाचं भलं होणार तर सगळ्याचं होणार.
पण खूप जणांना असं वाटतं की आता शनिवार, रविवार आणि आजचा मतदानाचा दिवस.
त्यांच्या काय रजा असणार तर त्यांची मजा आहे. जे कामधंदा करणार ते चांगलं आहे, त्याला रोजच्या कामाची सवय आहे. आणखी काय सांगू?
ज्यांना वाटतं मतदान करणं गरजेचं नाही अशांना काय सांग?
नाही, विचारून मतदान करणार तर बरं आहे. तुमच्या तुमच्या हाताने लाखोचे भलं होणार, चांगलं आहे.
एक आपलं मत मोठा बदल घडवू शकतं असं वाटतं का?
हा, एक मत दुनियाला हालून शकतो, दुनियाला हालून शकतो. एक मत किमती आहे.
तर एक मत किमती आहे आणि जग बदलवण्याची ताकद.
विचारून करून समजून टाका. एक मत सगळ्याला इम्पॉर्टंट आहे.
Thank you. एक मत दुनिया हलवू शकतं असं यांचं म्हणणं आहे. आणि बरेच चाकरमानी जे कर्मचारी आहेत ते सकाळी येऊन मतदान करतायत. आपण दादरमध्ये सुद्धा पाहिलं, अगदी मॉर्निंग वॉकला येऊन लोक मतदान करतायत, काठी टेकत येऊन मतदान करतायत, ऑपरेशन पुढे ढकलून मतदान करतायत. तर मुंबईत सध्या तरी मतदानाचा जो टक्का आहे तोही दरवर्षीपेक्षा वाढेल असं ही जी रांग आहे किंवा हा जो ओघ आहे तो पाहून वाटतंय. पण दिवसभरात नेमकं काय काय घडतं ह्याच्या अपडेट्स आम्ही तुम्हाला देत राहणार आहोत. इथे जशी लोक बाहेर मतदान करून येतील तशी आपण त्यांच्याशी बोलूया, ज्यांच्या ज्यांच्याशी शक्य आहे त्यांच्याशी बोलूया आणि तुमच्यापर्यंत त्यांच्या नेमक्या भावना काय आहेत त्या आम्ही पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहोत. आता जोगेश्वरीमध्ये आहोत. 10 मिनिटं इकडचं मतदान थांबलं होतं आणि एरर आला होता EVM मशीनमध्ये आणि तो पूर्ववत करण्यात आलेला आहे. 10 मिनिटासाठी थोडा खोळंबा झाला, मात्र फार मोठा गोंधळ उडाला नाही असं इकडच्या निवडणूक अधिकाऱ्यांनी आपल्याला सांगितलं आहे. आपण लोकांशी मतदान करून बाहेर येतात, बोलू शकता आमच्याशी. मतदान करून आलाय त्याबद्दल सांगा सगळ्या लोकांना, कसं वाटतं,
हा, काय सांगायचा बोला. हा, चांगला वाटतं एकदम मस्त.
का करायला हवं मतदान असं वाटतं,
का करायला हवं म्हणजे?
गरज काय मतदानाची असं अनेकांना वाटत असतं.
हा, गरज म्हणजे काय, कोणाला मत द्यायचा, आपल्याला काय करायचं चांगला, त्याच्यासाठी मत द्यायचा.
पहिल्यांदा जे मतदान करणार आहेत अशा सगळ्यांना तुम्ही काय सांगाल? पहिल्यांदा जे मतदान करणार आहेत, फर्स्ट वोटर जे आहेत, अशा सगळ्यांना काय सांगाल?
फर्स्ट टाइम, हा. हा, त्याला सांगायचं की तुम्ही मत द्या सगळ्यांना, कोणाला तरी एक व्यवस्थित माणूस चुना,
योग्य व्यक्ती पाहून.
योग्य व्यक्ती. हा,
आता खूप जणांना असं वाटतं की सलग सुट्ट्या आहेत मग मतदान कशाला करायला हवं, सुट्ट्यांसाठी बाहेर जायला हवं, अशा सगळ्यांना काय सांगाल?
पण अशी सुविधा असेल तर ते नाही सांगणार. तसा व्यवस्थित सुविधा असला ना तर तो कोणी नाही सांगणार. पण जास्त गर्दी असेल, त्याला टाइम नसेल तर म्हणून ते सांगते, नाही तर नाही सांगणार. अशी सुविधा असेल चांगली तर कोणी नाही सांगणार, करणारच.
तर इथे सकाळी थोड्या वेळासाठी मतदान थांबलं होतं, तुम्हाला आता असं काय जाणवलं आतमध्ये?
नाही, एकदम व्यवस्थित होता आणि गर्दी पण नाही बिलकुल, आणि व्यवस्थित. Thank you.
Thank you. आजोबा आमच्याशी बोलू शकाल का?
आपण जसे लोक बाहेर येत आहेत तसं त्यांच्याशी बोलूया, त्यांना विचारूया आणि त्यांच्याकडून जाणून घेऊया मतदानानंतर त्यांना काही सांगायचंय का, काही बोलायचंय का, त्यांचा अनुभव नेमका काय आहे. आता आपण तसं म्हटलं की 10 मिनिटं इकडचं मतदान थांबलं होतं आणि आता ते पूर्ववत झालंय. आपण या काकांशी सुद्धा बोललो, त्यांचं म्हणणं आहे की आता तरी आतमध्ये मतदान योग्य पद्धतीने, व्यवस्थित पद्धतीने सुरू आहे, त्यामुळे आता तो अडथळा दूर झालेला आहे, एवढं मात्र आपल्याला लोकांचं सुद्धा सांगण्यावरून कळतंय. आमच्याशी बोलू शकाल का? या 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 या, इकडे या. करून आलात मतदान?
होय.
इथे थोड्या वेळापूर्वी 10 मिनिटासाठी मतदान थांबलं होतं. तुम्हाला आता आतमध्ये मतदान करून आल्यावर परिस्थिती पूर्ववत झाली वाटतंय का?
होय, अगदी अगदी. आमचं 5 मिनिटामध्ये मतदान, कारण आमच्या तिकडे गर्दीच नव्हती, अजिबात अजिबात गर्दी नव्हती.
बरं, का मतदान करायला हवं? तुम्ही लोकांना काय
करायलाच पाहिजे आपण आपल्या ह्याचे काय म्हणतात ते, हो आठवत नसतं हल्ली, ओल्ड एज झाले ना.
आपल्या भागात
आपलं हे करायला पाहिजे ना, आपलं जो हक्क आहे, अधिकार, तो गाजवाय करायलाच पाहिजे, द्यायलाच पाहिजे.
जे
आम्ही कधीच मतदान हे नाही करत, दरवर्षी दरवेळेला करतो. आणि माझे मिस्टर तर आता गेले ते मिस्टर,
हो, मी त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न केला,
ते बोलणं करताना ऐकू येत नाही. आपला अधिकार आपण करायलाच पाहिजे. त्याशी आपल्याला आपण आपल्या मागण्या आपल्याला काही जे हवं ते आपण सांगू शकत नाही, बरोबर आहे हे.
पण आता जे पहिल्यांदा मतदान करणार आहेत, फर्स्ट वोटर आहेत, अशा सगळ्यांना काय सांगाल?
त्याने म्हणजे त्यांच्या ह्याच्याप्रमाणे मतदान करावं, त्यांच्या ज्या काही अपेक्षा आहेत. आपण आता आम्ही आता एवढे ओल्ड झालं की आपण त्यांच्या अपेक्षा आपल्याला काही कळत नाहीये. नवीन माणसांच्या, नवीन जे तरुण आहेत, तरुण तरुणी, त्यांचं अपेक्षा अगदीच वेगळे आहेत, जे पूर्वी आमच्या नव्हत्या. आमचं छोटंसं म्हणजे लहानसं होतं ना, आपण जास्त हे नाही करायचं, अपेक्षा ठेवायचं. हल्लीच्या मुलांचं खूप आहे,
बर, आणि आता खूप जणांना असं वाटतं की आता मतदानाचा दिवस हा लागून येतो, आज तर आता शनिवार, रविवार आणि सोमवार आहे, सुट्ट्यांना बाहेर निघून जातात लोक, मतदान करत नाही, अशांना काय सांगाल?
निघून जात नाही, त्यांनी करायलाच पाहिजे. माझ्या कामाला मी थांबून ठेवलं, तिने उद्याची तिकीट काढले 22 तारखेची.
अच्छा,
हो, तिला म्हटलं तू जायचं नाही, मतदान करूनच जा. काहीतरी कसलं तरी काय म्हणतात ते गृहप्रवेश आहे काहीतरी सांगते. म्हटलं नाही, 22 तारखेला मतदान करून जा. हा बोलली, थांबली ती.
क्या बात आहे, तुमच्यासारखं सगळ्यांनी करायला हवं.
Okay, thank you.
Thank you, thank you. तर मतदानाला प्रायोरिटी द्यायला हवी, प्राधान्य द्यायला हवं असं ह्यांचं सुद्धा म्हणणं आहे. आणि मतदानाला प्राधान्य देऊन लोक बाहेर पडतायत, मतदान करतायत. मुंबईत आपण आता आहोत, जोगेश्वरीत आता आपण आहोत. इकडचे अपडेट्स तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला. जे 10 मिनिटांसाठी मतदान थांबलं होतं ते आता पूर्ववत इकडचं झालेलं आहे. या व्यतिरिक्त मुंबईत निरनिराळ्या ठिकाणी नेमकं काय काय घडतंय, सेलिब्रिटीजचं मतदान कसं सुरू आहे किंवा मग राजकारणी मंडळींचं मतदान कसं सुरू आहे, सर्वसामान्य नागरिकांचं मतदानावर काय म्हणणं आहे, हे सगळं तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहोत. हा व्हिडिओ कसा वाटला आमच्यापर्यंत अवश्य पोहोचवा. पाहत रहा Lokmat. धन्यवाद.